कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे शुक्रवारी 29 जून 2024 रोजी आषाढी वारीसाठी आळंदी मंदिरातून श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान होत असून पहिला मुक्काम आळंदीतील गांधीवाड्यातील दर्शनबारी मंडपात होणार आहे. यावर्षी पुणे येथे 30 जून आणि 1 जुलै आणि सासवड येथे 2 आणि 3 जुलै येथे सोहळ्याचा 2 दिवस तसेच लोणंदला 2.5 दिवस सोहळा मुक्कामी राहणार असल्याचा निर्णय बैठकीत झाला असल्याचे माऊलींचे पालखी सोहळा प्रमुख आणि देवस्थानचे विश्वस्त योगी निरंजन नाथजी यांनी सांगितले. पंढरपूर येथील आळंदी देवस्थानच्या माऊली मंदिर मठामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिंडी समाज संघटनेचे बैठक पालखी सोहळ्याचे मालक बाळासाहेब आरफळकर यांच्या अध्यक्षतेखाली परंपरेने उत्साहात झाली. या बैठकीत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, आळंदी देवस्थान नियुक्त पालखी सोहळा प्रमुख आणि विश्वस्त योगी निरंजननाथ, हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज वासकर, नामदेव महाराज वासकर, रानू महाराज वासकर, माऊली महाराज जळगावकर, अध्यक्ष भाऊसाहेब गोसावी, उपाध्यक्ष भाऊसाहेब फुरसुंगीकर, राजाभाऊ थोरात, आळंदी देवस्थानचे व्यवस्थापक माऊली वीर, श्रींचे सेवक चोपदार राजाभाऊ रंधवे, बाळासाहेब रणदिवे यांच्यासह विविध दिंडी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत नवनियुक्त श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, विश्वस्त आणि पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजननाथ यांचा दिंडी समाज संघटनेतर्फे सत्कार करण्यात आला. या बैठकीमध्ये श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी पालखी सोहळ्याचे पत्रिकेचे वाचन करून उपस्थितांना माहिती दिली. यावेळी पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजननाथ यांनी माहिती दिली. ते म्हणाले, श्रींचे पालखी प्रस्थान आळंदी मंदिरातून शुक्रवारी 29 जूनला होईल. पुणे आणि सासवडला 2 दिवस तसेच लोणंद येथे सोहळ्याचा 2.5 दिवस मुक्काम राहील. मंगळवारी 16 जुलैला पंढरपूर मुक्कामी सोहळा येईल.
बुधवारी 17 जुलैला आषाढी एकादशी परंपरेने पंढरपूरमध्ये साजरी होणार आहे. पालखी सोहळ्याचे प्रवासादरम्यान पुण्यात संगमवाडी ते भवानी पेठ तसेच निंबोरे ओढा ते फलटण विमानतळ हे अंतर पायीवारीतील वाटचालीस खूप जास्त आहे. यामध्ये सुवर्ण मध्य काढून पालखी सोहळ्याला अर्ध्या तासाचा विसावा मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. हरिभक्त पारायण राजाभाऊ थोरात आणि नामदेव महाराज वासकर यांनी मागणी केली. प्रवासात विसावा वाढला तर रात्रीच्या समाज आरतीस उशीर होतो. याबाबत विचार करून नियोजन करण्याची मागणी यावेळी बैठकीमध्ये करण्यात आली. आळंदी ते पंढरपूर या पायीवारी प्रवासात विसाव्यास जागा नसल्याने शासनाने रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावावी अशीही मागणी यावेळी करण्यात आली. यावर्षी वाखरी ते पंढरपूर या रस्त्याचे काम सुरू आहे. पालखी तळ खाली तसेच रस्ता वर झाला आहे. यामुळे वाहनांना अडचण येणार असल्याने नियोजन करण्याची मागणी करण्यात आली. याबाबत बरड, वेळापूर, भंडी शेगाव येथे वाहनांची अडचण येणार आहे. आळंदी पंढरपूर हा पालखी मार्ग नसून महामार्ग झाला आहे. त्यामुळे पालखी सोहळ्याचे प्रवासास अडचण निर्माण झाली आहे. प्रशासनाने लक्ष घालून मार्ग काढण्याची सूचना यावेळी करण्यात आली आहे. याशिवाय दुष्काळी परिस्थिती, पाण्याची समस्या असल्याने सोहळ्यात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्रभावीपणे करण्याची मागणी देवस्थानतर्फे विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी या बैठकीत केली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सूचना मागण्या करीत बैठकीतील चर्चेत भाग घेतला. सोहळ्याचा सविस्तर कार्यक्रम लवकरच जाहीर केला जाईल असे व्यवस्थापक माऊली वीर यांनी सांगितले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी. Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.